ओम शांती. आज आहे पंधरा दहा पंचवीस. आजच्या महावाक्यात बाबा म्हणतात, गोड मुलांनो, आत्मारूपी बॅटरी चौऱ्याऐंशी मोटारीमध्ये गेल्यामुळे डीम झाली आहे. आता तिला आठवणीच्या यात्रेने भरपूर अर्थात फुल करा. प्रश्न, बाबा कोणत्या मुलांना अत्यंत भाग्यशाली समजतात? उत्तर, ज्यांच्या मागे कोणतेही व्याप नाहीत, जे निर्बंधन आहेत, अशा मुलांना बाबा म्हणतात तुम्ही अत्यंत भाग्यशाली आहात. तुम्ही आठवणीमध्ये राहून आपली बॅटरी पूर्णपणे चार्ज करू शकता. जर योग नसेल, फक्त ज्ञान ऐकवाल तर तो तीर लागू शकत नाही. ते ज्ञान काळजाला भिडणार नाही. भले कोणी कितीही ऐटीत आपला अनुभव ऐकवेल, परंतु स्वतःमध्ये धारणा नसेल तर मन खात राहील. आजच्या महावाक्यात बाबा म्हणतात, ओम शांती. गोड गोड आत्मिक मुलांना बाबा समजावून सांगत आहे, आत्मिक पित्याचे नाव काय आहे? शिवबाबा. ते आहेतच भगवान अविनाशी पिता. शिवबाबांनी ब्रह्माबाबांमध्ये प्रवेश केला आहे. हा आहे ब्रह्माबाबांचा शेवटचा जन्म. कोणत्याही सूक्ष्म देहधारीला किंवा स्थूल देहधारीला भगवान म्हणू शकत नाही. उच्च ते उच्च आहेतच भगवान परमपिता. उच्च ते उच्च त्यांचे नाव आहे. त्यांचे राहण्याचे ठिकाणही उच्च ते उच्च परमधाम आहे. शिवबाबा सर्व आत्म्यांसहित तिथे निवास करतात. बाबांचे नाव आहे सर्वशक्तिमान. त्यांच्याकडून शक्ती मिळते. आत्मा त्यांची आठवण करते. आत्मारूपी बॅटरी चार्ज होते. जशी मोटारीमध्ये बॅटरी असते, त्याच्या जोरावर मोटार चालते. बॅटरीमध्ये करंट भरलेला असतो. मग चालता चालता तो संपून जातो. पुन्हा बॅटरी मेन पॉवरने चार्ज करून मोटारीमध्ये घालतात. त्याचप्रमाणे आत्मारूपी बॅटरी सर्व शक्तिवान शिवबाबांच्या आठवणीमध्ये चार्ज होते पूर्ण पाच हजार वर्षासाठी. मग जन्म घेता घेता आत्मारूपी बॅटरी डीम होते. कळून येते पण एकदम संपत नाही, थोडीफार राहते. जशी टॉर्चमध्ये डीम होते ना, आत्मा तर ह्या शरीराची बॅटरी आहे, ही सुद्धा डीम होते. आत्मारूपी बॅटरी एका शरीरातून दुसऱ्या, तिसऱ्या शरीररूपी मोटारीमध्ये जाऊन पडते. चौऱ्याऐंशी शरीररूपी मोटारी तिला मिळतात. तर आता बाबा म्हणतात, तुम्ही किती डल हेड म्हणजे पत्थरबुद्धी बनले आहात. आता शिवबाबांच्या आठवणीमध्ये आत्मारूपी बॅटरीला भरा. बाबांच्या आठवणीशिवाय आत्मा कधीही पवित्र होऊ शकणार नाही. एकच सर्वशक्तिवान बाबा आहेत ज्यांच्याशी योग लावायचा आहे. आता बाबा आपल्याला सल्ला देत आहे की माझी आठवण करा तर आत्मारूपी बॅटरी फर्स्ट क्लास सतोप्रधान बनेल. पवित्र बनल्यामुळे आत्मा चोवीस कॅरेट सोनं बनते. बाबा म्हणतात, आता तुम्ही सतोप्रधान बनत आहात. पवित्र बनायचं आहे. स्वतःला पाहायचंय, माया कुठे धोका तर देत नाही ना? माझी विकारी दृष्टी तर बनत नाही ना? कोणता पापी विचार तर येत नाही ना? गायन आहे प्रजापिता ब्रह्मा, तर त्यांची मुले आपण ब्राह्मण ब्राह्मणी बहीण भाऊ झालोत ना? मग विकारी दृष्टी का ठेवायची? आता बाबा सांगत आहे, ब्रह्माची संतान ब्राह्मण ब्राह्मणी बनून मग देवता बनतात. बाबा येऊन ब्राह्मण आणि देवी देवता धर्माची स्थापना करतात. बाबांची आठवण करायची आहे. विकारी दृष्टी ठेवू शकत नाही. बाबांनी समजावून सांगितले आहे, हे डोळे खूप धोका देणारे आहेत, त्यांना बदलायचे आहे. मी आत्मा आहे, शिवबाबांची मुले आहोत. बाबा सांगत आहे, तुम्हा मुलांना आपापसामध्ये मतभेद करायचा नाहीये. जर कोणती गोष्ट बाबांपासून लपवत असाल, खरे सांगत नसाल तरी देखील आपलेच नुकसान करत आहात. मग आणखीन शंभर पटीने पाप चढते. अच्छा, बाबा म्हणतायत, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आपण आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते.
धारणेसाठी मुख्य सारांश. आपण गोड गोड बाबांची मुले आहोत. आपसामध्ये गोड बहीण भाऊ बनून राहायचे आहे. कधीही विकाराची दृष्टी ठेवायची नाही. दृष्टीमध्ये कोणतीही चंचलता असेल तर रुहानी सर्जनला खरे सांगायचे आहे. दुसरा, कधीही आपसामध्ये मतभेद करू नका. फ्राक दिलाने म्हणजे उदार मनाने सेवा करायची आहे. आपल्या तन मन धनाने अतिशय नम्रतेने सेवा करून सर्वांना बाबांचा परिचय द्यायचा आहे. आजचं वरदान आहे, प्रत्येक कर्म चरित्राच्या रूपामध्ये गायन योग्य बनविणारे महान आत्मा भव. विस्तार. महान आत्मा तो आहे ज्याचा प्रत्येक संकल्प, प्रत्येक कर्म महान असेल. एकही संकल्प साधारण अथवा व्यर्थ नसेल. कोणतेही कर्म साधारण किंवा निरर्थक नसावे. कर्मेंद्रियाद्वारे जे काही कर्म होईल ते अर्थसहित असावे. वेळ देखील महान कार्यामध्ये सफल होत राहावा. तेव्हाच प्रत्येक चरित्र गायन योग्य होईल. महान आत्म्यांचे यादगार हर्षित मूर्त, आकर्षण मूर्त आणि अव्यक्त मूर्त या रूपामध्येच आहेत. आजचं बोधवाक्य आहे, मान आणि इच्छा सोडून स्वमानामध्ये स्थिर व्हा, तेव्हाच मान सावलीप्रमाणे तुमच्या मागून येईल. मान आणि इच्छा सोडून स्वमानामध्ये स्थिर व्हा, तेव्हाच मान सावलीप्रमाणे तुमच्या मागून येईल. अच्छा, ओम शांती.